नमस्कार, मी Shailaja Sakhare. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तिरुपती टू गोल्डन टेम्पलकडे आम्ही जाणार आहोत किंवा जात आहोत. तर गोल्डन टेम्पलकडे जाण्याचा हाच तो रस्ता किंवा रोड म्हणता येईल. आणि तिरुपती टू गोल्डन टेम्पलचं जे किलोमीटर अंतर आहे ते दोनशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि गोल्डन टेम्पल हे वेल्लोर ह्या ठिकाणी आहे, तामिळनाडूचा हा एरिया आहे. आणि गोल्डन टेम्पलमध्ये जे देवता आहे ते नक्कीच लक्ष्मी नारायणी देवता आहे, म्हणजेच महालक्ष्मीचं स्वरूप आहे. पूर्ण गोल्डन टेम्पल हे स्टार या एका याच्यामध्ये वसलेलं आहे. गोल्डन टेम्पल म्हणजेच तुमच्या लक्षात आलेलं असेल, पूर्ण सोन्याचं मंदिर आहे, अप्राचीन मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे. तर तुम्हीसुद्धा एक वेळेला तरी भेट द्यायलाच पाहिजे. तर आता गोल्डन टेम्पलकडे जाण्यासाठी जो गेट दिसत आहे बघा, आता आम्हीसुद्धा इथे एंट्री मारलेली आहे. तर एंट्री गेटला आपल्याला एक बोर्ड दिसेल, तिथं वन फिफ्टी असं रुपीजचे पास असतात आणि तिथे आपल्याला पास घेऊन आतमध्ये एंट्री करावी लागते. आपल्याला जर आपल्यासोबतची प्रायव्हेट व्हॅन वगैरे असेल तर तिथे पार्किंग एरियासुद्धा दिलेला आहे, तिथेसुद्धा आपल्याला काही पैसे पे करावे लागतात आणि आपल्याला सिक्युरिटी मिळते. त्याचबरोबर आपल्याला गोल्डन टेम्पलकडे जाण्यासाठी मोबाईल आपला एका ठिकाणी स्टोअर करावा लागतो, आपल्यासोबतचं सामानसुद्धा स्टोअर करावं लागतं, काहीसुद्धा तिथे अलाउड नाही आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत जर वयस्कर व्यक्ती असतील, लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सुखसुविधा आहेत. आतमध्ये जिथे तिथे बेकरीज आहेत, खाण्यापिण्याची उत्तम सोय आहे, पाणी, दूध यासाठी सुद्धा सगळं अवेलेबल आहे. लहान मुलांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी व्हीलचेअरसुद्धा आहेत, त्यामुळे इथे कुठलाच शीण येत नाही. तर तुम्हीसुद्धा टूरची प्लॅनिंग करत असाल तर त्यामध्ये गोल्डन टेम्पल ॲड करा, कारण गोल्डन टेम्पल हे खरंच डोळ्यांचं पारणं फेडणारं मंदिर आहे. आणि यामध्ये ज्या वास्तुकलेचा नमुना आहे तो गोल्डन म्हणजे सोन्याने भरवलेला आहे. बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरात लवकर भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.